1958मध्ये हिंदुस्तान पेन्सिल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या कंपनीची स्थापना करण्यात आली. तीन मित्र होते, बाबूभाई तथा BJ Sanghvi, Ramnath Mehra आणि मनसुखानी. या तीन मित्रांनी ठरवलं की आपण पेन्सिल निर्मितीच्या व्यवसायात उतरायचं. ज्ञान कुणाकडेच नव्हतं, मग काय करायचं? तर जर्मनीत जाऊन पेन्सिल बनवण्याचं तंत्रज्ञान स्वतः शिकून यायचं. हे तीन मित्र जर्मनीत गेले, तिथलं तंत्रज्ञान शिकले, तिथल्या कारखान्यांमध्ये सगळ्या गोष्टींची पाहणी केली आणि त्यानंतर येऊन त्यांनी भारतात निर्माण केलेला ब्रँड म्हणजे नटराज पेन्सिल. नटराज बाजारात आली त्यावेळेला तिचा लुक, तिचं दिसणं हेच वेगळं होतं, कारण त्या काळात साधारणपणे एकाच रंगाच्या पेन्सिली बनायच्या, पण लाल काळ्या रंगात उभ्या रेषांनी बनलेली ही पेन्सिल पटकन लक्ष आकर्षून घ्यायची. तुम्ही सुद्धा आठवत असाल, दुकानात गेल्यानंतर त्या दुकानाच्या बरण्यांमध्ये पेन्सिली असायच्यात आणि त्या पेन्सिलीमध्ये बाकीच्या सगळ्या रंगांमध्ये तो लाल काळा रंग आपल्याला पटकन आकर्षित करून घ्यायचा. तर नटराज पेन्सिल बाजारात आली. 621B lead bonded ही जी पेन्सिल होती त्या पेन्सिलीचं मार्केटिंग करत असताना त्यांनी काय हुशारी केली, तर त्यांनी फक्त शाळकरी मुलांना टार्गेट न करता ज्यांना ज्यांना पेन्सिल लागते, म्हणजे सरकारी कर्मचारी, सुतार मंडळी यांना सुद्धा आपला लक्ष ग्राहक म्हणून टार्गेट केलं. नटराजच्या जाहिराती खास होत्या, म्हणजे पेन्सिलींच्या स्पर्धांची जाहिरात तर आपल्याला आठवतेच, पण त्याचबरोबर आणखीन एक जाहिरात तुम्हाला आठवत असेल, जोराने गर्जना करणारा सिंह. आता सिंहाचा आणि पेन्सिलीचा संबंध काय, तर खाली टॅगलाईन यायची, "When you want to sound your writing like this", म्हणजे जोरदार गर्जना करणारं लिखाण लिहिण्यासाठी ही पेन्सिल वापरा. नटराजच्या टॅगलाईन सुद्धा खूप खास होत्या. चलती ही जाय ही त्यांची टॅगलाईन, म्हणजे ही पेन्सिल संपणार नाही आहे, चालत राहणार आहे, चालत राहणार आहे, हा एक आपल्याला विश्वास द्यायची. आणि त्यांची दुसरी टॅगलाईन होती नटराज मेक्स you win, म्हणजे जर का तुम्हाला जिंकायचं असेल तर नटराज वापरा. शाळकरी विद्यार्थ्यांना बरोबर या जाहिरातींनी छान टार्गेट केलं होतं. लहान वयात तुम्ही आम्ही सुद्धा त्यांचे लक्षग्राहक होतो आणि नटराज पेन्सिल घेतल्यानंतर इतर पेन्सिलींप्रमाणे माना न टाकता आपली ही पेन्सिल छान लिहिणार आहे आणि परीक्षेत छान मार्क आपल्याला देणार आहे, हा भाबडा विश्वास आपल्या सगळ्यांच्या मनात होता आणि हा विश्वास निर्माण केला होता नटराज पेन्सिलनं.